नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डफळापूर, तालुका जत इथं माळी समाजाची बैठक. ओबीसी मुलांच्या जात प्रमाणपत्र व शैक्षणिक अडचणींवर सविस्तर चर्चा. माळी समाजाच्या वतीनं डफळापूर इथं समाजातील शैक्षणिक व सामाजिक प्रश्नांवर विचार मंथन करण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना विविध जातींच्या दाखल्यासंदर्भात येणाऱ्या अडचणी तसेच शिक्षण क्षेत्रात भेडसावणाऱ्या अडथळ्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीत समाजातील माजी मार्केट कमिटी सभापती जे. के. माळी, बसवराज दोडमणी, बाळू कोरे, प्रकाश माळी, श्रीशैल कोरे, बाळू कोरे, तुकाराम माळी यांच्यासह आदी मान्यवर, शिक्षक, पालक व तरुण विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचवण्याची गरज व्यक्त केली. तसेच विद्यार्थ्यांना वेळेत जात प्रमाणपत्र मिळावं यासाठी प्रशासनानं प्रक्रिया सुलभ करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी समाजातील व्यक्तींनी सांगितलंय की अनेक विद्यार्थ्यांना दाखल्याच्या विलंबामुळे शैक्षणिक प्रवेश, शिष्यवृत्ती व नोकरीच्या संधींमध्ये अडथळे येत आहेत. या समस्यांवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी समाजानं एकत्र येऊन आवाज उठवावा अशी एकमतानं भूमिका घेण्यात आली आहे. या बैठकीदरम्यान विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, शैक्षणिक मदत केंद्र सुरू करणे तसेच शासन दरबारी समाजाच्या मागण्यांचं निवेदन देण्याचं ठरलंय. पुढील काळात अशा बैठकीद्वारे समाजातील एकता वाढवून विद्यार्थ्यांना सर्वतोपरी मदत करण्याचा निर्धार उपस्थितांनी व्यक्त केला. बैठकीच्या शेवटी मान्यवरांचे आभार मानून तुकाराम माळी यांनी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.